ठाणे शहरात काल रात्री विजाच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडत असतानाच वागळे इस्टेट भागातील एका कंपनीची सुरक्षा भिंत रस्त्याच्या बाजूला उभ्या केलेल्या तीन वाहनांवर कोसळली. या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं अतोनात नुकसान झाले. काल शहरात रात्री विजांच्या कडकडाटात आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडला. या पावसामुळे अनेक भागातील वीज पुरवठाही खंडित झाला होता. काही ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू होता. वाऱ्यामुळे काही ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले. याच पावसादरम्यान वागळे इस्टेट भागातील एका कंपनीची सुरक्षा भिंत रस्त्याच्या बाजूला उभ्या केलेल्या तीन वाहनावर कोसळल्याची घटना घडली. वागळे इस्टेट भागातील रस्ता क्रमांक सत्तावीस येथील सीपी तलाव येथे इक्विनॉक्स प्रायव्हेट कंपनी लिमिटेड आहे. या कंपनीची अंदाजे पन्नास फूट लांब आणि साठ फूट उंच संरक्षक भिंत आहे. या भिंतीच्या बाजूला असलेल्या रस्त्यावर परिसरातील नागरिक वाहनं उभी करतात. अशाच प्रकारे काल रात्री नागरिकांनी रस्त्याच्या कडेला वाहनं उभी केली होती. दरम्यान रात्रीच्या वेळेस कंपनीची सुरक्षा भिंत रस्त्याच्या बाजूला उभ्या केलेल्या तीन वाहनांवर कोसळली. या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं नुकसान झाले. यामध्ये दोन कार आणि एका रिक्षाचाही समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव धोकापट्टी लावून हा परिसर बंद केलाय. घटनास्थळी पडलेल्या सुरक्षा भिंतीच्या विटा रस्त्यावरती पडल्या होत्या. त्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांकडून बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आलाय. तसंच घटनास्थळी पडलेला राडारोडा कंपनीकडून उचलण्यात येणार असल्याचं कंपनीचे सुपरवायझर यांनी सांगितले, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे.